मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला सुरू करूया. तर ह्यासाठी बघा मक्का घेतलेले आहे, सोलून 3 कणसं मक्काचे घेतलेले आहेत. गोड मक्का आहे. आता साईडला ठेवलेलं आहे पाणी. पाणी बी आपलं बघू शकता छान गरम झालेलं आहे. तर मक्का पाय आपण शिजवून घ्यायचे. आता ह्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ. आता ह्याला शिजवून घेऊया आपण, जरा मिक्स करून. लगेच शिजतं, ह्याला काही उशीर लागत नाही मक्काला. 1-2 उकळ्या येऊन पात्र शिजतं या. बघा मक्का खूप छान शिजलेले आहेत, बघू शकताय तुम्ही मस्त शिजले त्या. आता गॅस करूया बंद. आता एका चाळणीत वतून घेऊया आपण सगळं मका. पाणी सगळं असं काढून घ्यायचं बघा. आता गॅसवर बघा तीच कढाई ठेवलेली आहे. आता त्याच्यात ओतूया तूप, 2 चमचे तूप. तुमच्याकडे बटर असलं तर बटर वापरू शकताय, बटरनं बी मस्त होत आहे. आता मस्त तापलेलं आहे बघा तूप बी. आता हे त्याच्यात टाकूया हे मक्का. आता थोडंसं हलकंसं भाजून घेऊया आपण. किती छान दिसायला लागलं ते बघा, मस्त लागतं हे. पावसाळ्यात खायला मस्त छान आहे रेसिपी. आणि ताई तुम्ही सगळेजण मस्त मस्त छान छान कमेंट करताय, तुमची कमेंट वाचून मस्त छान वाटतंय या. तसंच कमेंट करत राहत राहा. मनापासून तुमचा धन्यवाद. आता छान भाजायला आले बघा. त्याच्यात टाकूया चवीप्रमाणे मीठ. मीठ आपण पहिलं बी वापरलेलं आहे, अंदाजवर मीठ टाका. अर्धा चमचा लाल तिखट. आता लिंबू पिळायचा ह्याच्यावर. त्याला मिक्स करूया.
बघा मस्त असं भाजलेलं आहे, मस्त मिक्स झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. आता गॅस करूया बंद. आता इथं घेतलंय बघा, एक टमाटो कापून घेतले बारीक असं, दोन कांदे कापून घेतलेले आहेत बारीक असं, आणि एकच हिरवी मिरची कापून घेतली, जास्त तिखट नाही ती मिरची, आणि कोथिंबीर. आता काय करूया आपण, असं वर टाकायचे टमाटो, कांदा, हिरवी मिरची आणि कोथिंबीर. आणि थोडा लिंबू पिळायचा आणि मस्त असं गॅस बंद आहे बरं का, मिक्स करायचं आणि एकदम झटपट असं खायला एकदम मस्त लागतं. जसं बाहेर बघा गाड्यावर नाही मिळतं या. मस्त आता खायला रेडी आहे, सर्व करूया. बघा असं मस्त ठेवायचं. तर मस्त झालेलं आहे बघा, असं ठेवायचं. आणि टमाटो म्हणजे खूप दिसायला बी छान दिसतंय, खायला बी मस्त वाटतंय. कांदा, कोथिंबीर, आणि थोडासा असा लिंबू पिळूया म्हणजे चटपट होतंय. आणि मस्त आता बघा खायला रेडी आहे. नक्की तुम्ही बी करून बघा आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातूर खात राहा, मस्त राहा. बाय.